श्री स्वामी समर्थ ताईंनो, आज गोपीच्या पप्पांनी ना येताना गोपीला खेळण्यासाठी ना एक क्यूट बाहुली परत बॉल आणला बरं. पण तिला ना खेळण्यांसोबत खेळायला आवडत नाही. तुम्ही किती छान छान खेळणे द्या, ते एक पाच मिनिट खेळते आणि देते बाजूला सरकून परत. तिनं माझ्या चष्म्यासोबतच खेळते, तिला चष्म्यासोबत खेळायला खूप आवडते. आज काय केलं, तिनं चष्मा वडला आणि खालीच फेकून दिला डायरेक्ट. मग काय तो फुटला. मग काय घरी बसल्या बसल्या नवीन काम, दोन नवीन चष्मे मग गोपीच्या पप्पांनी बनवून आणले, एक इमर्जन्सीसाठी असावा घरात म्हणून आणि एक डेली यूजसाठी. तर मग काय मी दोन्ही पण ट्राय करून बघितले बघा, दोन्ही पण मस्त होते. त्यांनी त्यांच्या चॉईसने आणले होते दोन्ही पण चष्मे, मला तर दोन्ही पण आवडले. इकडं गोपी मात्र चष्मा चष्म्याकडे एकदा बघायची की त्या बाहुलीकडे एकदा, तिला काय घ्यावं दोन्हीपैकी कळतच नव्हतं. त्या बाहुलीला पार कसं कुठं ठेवू कुठं नाही चालू होतं तिचं. तिला ती बाहुली तिच्यासारखी छोटी वाटत होती, त्याच्यामुळे ना ती तिला कशी पण ओढत होती, थापटत होती, मारत होती, काही पण करत होती, पण खुश होती ती त्या बाहुलीसोबत. मग काय इकडं तिला दिसले टोमॅटो, दिली बाहुली टाकून आणि घेतलं टोमॅटो खायला, तोंडात घालून चावून चावून बेजार त्याला. मग काय तिला आंबट खायला काय पण आवडते. मग तिच्या मी हातातलं घेतलं काढून. तर इकडं तिचे पप्पा घरी असले ना ती खूप मस्ती करते, मस्त डान्स कर काही चालू असतं तिचं दिवसभर. आज संडे असल्यामुळे सुट्टी होती पप्पाला, दिवसभर तिची मस्ती चालू होती. मी स्वयंपाक करत होते तर बापलेकीची मस्ती चालू होती. मग इकडं मी काय घेतली भाजी बनवून मटकीची आणि वाढलं जेवायला. म्हणलं करा जेवण दोघं पण, कारण मला बनवायची होती ओल्या नारळाची बर्फी. काल गणपतीला नारळ फोडलेलं होतं, मग काय ते असंच खराब होऊन गेलं असतं. म्हणलं चला त्याची बर्फी तर बनवावी. मग काय एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये टाकलं थोडं तूप आणि ही सव्वा कप खोबरं होतं बघा ताईंनो. तर काय मी एक पाऊण वाटीच्या आसपास साखर घेतली होती. मग खोबरं चांगलं तुपात परतलं आणि त्याच्यामध्ये ना पाऊण वाटी साखर टाकली. एक वाटी टाकली तरी चालते, पण मग आम्हाला ना जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही पाऊण वाटी साखर टाकली. त्याला पण चांगलं परतून घेतलं मग, आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक पाव वाटीच्या आसपास, पाव वाटीला पण थोडं कमीच दूध टाकलं आणि ते मिश्रण छान असं परतून घेतलं तुपामध्ये, चांगलं एक जीव असं गोळा तयार होईपर्यंत चांगलं परतून घेतलं बघा. आणि मग ते तसं झालं का त्याला चांगलं एक तरी दहा मिनटं लागतात बघा चांगला असं एक गोळा एक जीव गोळा व्हायला. मग काय एका प्लेटाला लावलं तूप आणि त्याच्यावर थोडा बदामाचा चूर करून टाकला आणि त्याच्यावर घेतली थापून. गरम आहे तरच पटपट पटपट थापून घ्यायची आणि थोडीशी कोमट गार झाली का मग त्याच्यावर लगेचच लाईन मारायच्या. नंतर ते ना कट करायला गेलं का मग तुटत नाहीत. मग काय कडं सोडवून घ्यायचे आणि थोडा थोडा लाईनिंग मारून ठेवायच्या. मग करून ठेवल्या, छान एकदम मस्त बर्फी तयार झाली होती बघा. घर बसल्या कुणाला खायला नको वाटते, म्हणून मग बर्फी केली आपलं. आणि ती ना थोडी पोळत होती हाताला, पण तरी पण असं आत्ता आत्ताच त्याला कटिंग करून घेतली आणि वड्या पण पाडून घेतल्या. म्हणलं दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, मग गोपीच्या पप्पाला डब्यात देता येते. मग कशा झाल्यात वड्या ताईंनो?